आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे असं मी मानतो, कारण मी गेल्या अनेक वर्ष नंदगावमध्ये येतोय आणि गावामध्ये आल्यानंतर विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, पण आजची रॅली बघितली तर मला या पाच वर्षामध्ये अशी रॅली बघायला मिळाली नाही हे मला कबूल करावं लागेल. कारण हे जे काही उत्साह आहे हा उत्साह मोठ्या प्रमाणात आपल्या या गावामध्ये आम्हा सगळ्यांना दिसतोय. दोन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही जो आशीर्वाद दिला, आपण त्यावेळी बेचाळीस हजारहून अधिक मतांनी निवडून आलो. त्यावेळी फक्त ruturajpatil आमदार झाला नाही तर नंदगावमधला प्रत्येक नागरिक हा खऱ्या अर्थानं आमदार झाला हे मला कबूल करावं लागेल. जवळजवळ पाच कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त ही कामं आपल्या गावामध्ये आपण केली. त्यामध्ये विविध कामं आहेत. त्यामधलं आज आपल्या सगळ्यांना माहिती हनुमान मंदिरचं काम असेल किंवा आपल्या इथं जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाण्याचं काम असेल, आत्ताच दत्त मंदिरचं काम देखील या ठिकाणी झालं. आणि आता विविध कामांचं मी काय पाढा वाचणार नाही, कारण हे प्रत्येक घटकांना प्रत्येक नागरिकांना आपल्या गावामध्ये माहिती आहे की आपण प्रामाणिकपणे कशा पद्धतीने या पाच वर्षामध्ये काम केलं. गावामध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा सभेमध्ये मी विचारलं, म्हणलं इथं सभा का घेतली आहे, तर ते म्हणले इथं आम्ही पोस्टर लावले त्या विरोधकांनी म्हणून आम्ही इथं सभा घेतली. म्हणलं कशाला त्यात पडायचं, आपण लक्ष द्यायचं नाही. म्हणलं नाही नाही त्यांनी अशा पद्धतीनं काहीतरी उल्लेख करतात, हे फिरले ते फिरले अशा पद्धतीने बोलतात. मी म्हणलं काळजी करू नका, तीच मंडळी साडेचार वर्ष ही दक्षिण मतदारसंघामध्ये फिरली नाहीत म्हणून त्यांना इथला झालेला विकास कदाचित माहीत नसेल. त्यांना माहीत नसेल की कशा पद्धतीनं आपण सातत्यानं काम केलं. आज जलजीवनचं काम असल्यामुळं आपल्या इथले जरी रस्ते खराब झाले असले तर काळजी करू नका, मी पूर्ण गाव फिरलोय, मला माहिती आहे किती निधी द्यायला लागतोय. त्यामुळं यातला शंभर टक्के रस्ते हे पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं पूर्ण केले जाणार आहेत. म्हणलं आता बॅटिंग करायची तोपर्यंत सरकारच गेलं आणि शिंदे साहेब देखील बॅट घेऊन गेले आमचे. त्यामुळे जरा या सगळ्या अडचणी आमच्या समोर जरी आल्या असल्या तरी सातत्यानं आपल्या सगळ्यांची सेवा करायचा प्रयत्न आज माझ्यासारखा कार्यकर्ता हा निश्चितपणे केलेला आहे. त्यामुळे मी कुठल्याही टीकेला त्या ठिकाणी घाबरत नाही. कोण काय म्हणतं कोण काय नाही म्हणत ह्याच्याकडे मी लक्ष देत नाही. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे माहिती आहे मी राजकारणामध्ये समाजकारण करण्यासाठी आलेलो आहे, राजकारण फक्त निमित्त आहे. मला एवढं नक्की माहिती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं उल्लेख केला की तुमचा आमदार परमनंट आहे, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण एका बाजूला मी हे नक्की सांगतो की तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे, तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे. मी कुणावर कशा पद्धतीची टीका करत नाही, कुणाबद्दल काही वाईट बोलत नाही, मी जे खरं आहे ते त्या ठिकाणी सांगत असतो. खोटं बोलायला आपल्याला काही जमत नाही. आणि मग प्रत्येकाला मी नेहमी सांगत असतो, जे काम माझ्याकडून होणार आहे त्याचा उल्लेख करत असतो, जे काम माझ्या नाही होणार त्यांना मी समजावून सांगतो. हे का सांगतो? कारण तुमच्या जीवावर मी आमदार झालेलो आहे. तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ताकद दिली. ruturajpatil आमदार ruturajpatil कोणी केला असेल तर हे तुम्ही केलं, म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता दक्षिण मतदारसंघामध्ये मान वर करून ताकदीनं या ठिकाणी काम करतोय. त्या कुठल्याही भूलतापाला आपण पुढे जाणार नाही. ते काय बोलत असतील याचं उत्तर सगळेजण पुढच्या या सात दिवसामध्ये येणारच आहेत. आता आपल्याला माहिती आहे आता ही शेवटची ओव्हर आहे, त्यामुळे आता
गरज नाही, गुलालाच.
त्यामुळं त्यामुळे ही शेवटची ओव्हर आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी बॅटिंग करावी लागेल. बॉल कसा येऊ दे, सिक्स तुमचा विराट कोहली मारणारच आहे. त्यामुळं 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 तुम्ही काय काळजी करू नका. आपल्याला माहिती आहे बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम आपण करणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीची सरकार निश्चितपणे येणार आहे. आज ज्या पद्धतीनं ही पुढची मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध घटकांच्या मध्ये सातत्यानं पुढाकार घेऊन वेगळ्या वेगळ्या दिशाभूल करायचा प्रयत्न करतात. आज आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, काँग्रेस पक्ष फोडण्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न सातत्यानं त्यांचे सुरू आहेत. पण त्यांना कदाचित माहीत नसेल की लोकसभेमध्ये एक वारं होतं, पण या विधानसभेमध्ये वादळ आहे, हे कदाचित त्यांना या ठिकाणी माहीत नसेल. हे वादळ या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्याकडे त्या ठिकाणी आपल्या मतारूपात या विधानसभेमध्ये निकालाच्या माध्यमातून दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आपण चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार या पुढच्या काळामध्ये येणारच आहे आणि पालकमंत्री पण बंटी साहेबच होणार आहेत. त्यामुळं त्यामुळं आपल्याला कुठलंही काम असेल ते कुठेही मागं त्या ठिकाणी राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं आपण काम पुढे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होणार आहे. आणि राजेंचा आशीर्वाद हा बंटी साहेबांच्यावर नेहमी राहिलेलाच आहे. त्यामुळे कुठेही मी त्या ठिकाणी जेव्हा गावामध्ये येतो तेव्हा आपुलकीनं या ठिकाणी प्रत्येक जण भेटून आदरणीय राजेंच्या बद्दल आपण चर्चा करत असतो. राजेंनी केलेला इतिहास, राजेंनी दिलेलं योगदान हे आम्ही कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता हा त्यांच्याकडे बघून नेहमीच या ठिकाणी सकारात्मकपणे पुढे चाललेला आहे. ते जसे कुणाकडे टीका करत नव्हते, ते कुणाबद्दल वाईट बोलत नव्हते, त्यांचंच पायावर पाय ठेवून माझ्यासारखा कार्यकर्ता एक कुठंतरी त्यांचं शिकवण हे मी आज या ठिकाणी आत्मसात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कुणालाही वाईट न बोलता दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली कशी रेष वाढेल याकडे सातत्यानं पुढच्या काळामध्ये मी लक्ष देणार आहे. आज आमच्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे यावेळी दिवाळी जरा महाग झालेली आहे, बरोबर ना? दर सगळेच वाढलेले आहेत आणि मग आपल्याला योजनेच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी गुंतवून ठेवायचं. आपल्याला योजनेच्या माध्यमातून तुम्ही योजना चालू करा. योजना चालू करण्याबद्दल कधीच आम्ही नाकारत नाही. मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की योजना चालू असली पाहिजे, योजनेबद्दल दुमत नाही. पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून योजना जरी चालू झाली असेल तर दुसऱ्या बाजूला दहा दहा म्हणजे खिशातनं दहा पटीनं आज पैसे काढण्याचा धंदा आज या काळामध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद आता हे सात आठ दिवस राहिलेले आहेत, आपल्याला कुठेही गाफील राहून चालणार नाही. आज आपल्याला माहिती आहे रात्रही वैऱ्याची आहे, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आज आपल्या आपली इथं सभा जरी झाली असेल तर पुढचे सात आठ दिवस आता बॅट मी तुमच्याकडे देऊन चाललोय. आता पुढं मला बाकीच्या ठिकाणी बॅटिंग करावी लागेल, त्यामुळे माझी बॅट तुमच्याकडे देऊन ठेवली. म्हणजे तुम्हाला आता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करावा लागेल. आपल्याला माहिती आहे की अनेक कामं जरी मागे राहिली असतील तर दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल. घाटाचं काम आपलं सुरू होणार होतं, पण पाण्याचा ओढ जास्त होता, त्यामुळे काम पूर्ण झालं नाही. ते काम मंजूर आहे, त्यामुळे कुठलंही काम हे आपल्या गावातलं मागं राहणार नाही. तुम्ही घरोघरी गेलं पाहिजे, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तुम्ही आपल्या पै पाहुण्यांना सांगितलं पाहिजे, तुम्ही मित्रपरिवारांना सांगितलं पाहिजे आणि ऋतुराज पाटीलला आज ताकद देण्यामध्ये तुम्ही कुठेही कमी पडू नका, अशी नम्र विनंती तुमचा घरचा सदस्य, तुमचा मुलगा, तुमचा नातू, तुमचा भाऊ म्हणून मी या ठिकाणी करतो. मी एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हात या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही मला ताकद देणारच आहे, पण दोन नंबरला माझं जरी नाव असलं तर एक नंबरचं काम करायला ऋतुराज पाटीलला तुम्ही ताकद द्या, एवढीच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.